जातीनिहाय जनगणनेत आदिवासी म्हणून स्वतंत्र नोंद घ्यावी, बिरसा फायटर्स व भारत आदिवासी संविधान सेनेची मागणी. जनगणनेत धर्माच्या नावावर ओळख नको, अन्यथा बहिष्कार, सुशीलकुमार पावरा यांचा इशारा. आगामी जातीनिहाय जनगणनेत आदिवासी समाजाची नोंद फक्त आदिवासी म्हणून स्वतंत्रपणे व्हावी, अशी जोरदार मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार व भारत आदिवासी संविधान सेना या संघटनांनी केली आहे. या मागणीचे निवेदन शहादा तहसीलदार यांच्यामार्फत भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे पाठवण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, सुरेश पवार, रामदास मुसळदे, भारत आदिवासी संविधानेचे अध्यक्ष सतीश ठाकरे, दगडू निकुम आदी कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्य मुद्दे: आदिवासी समाजाची संस्कृती, परंपरा, भाषा, जीवनशैली इतर कोणत्याही धर्माशी मिळतीजुळती नाही. आदिवासी कोणत्याही धर्माचे अनुयायी नसून निसर्गपूजक असून त्यांची स्वतंत्र सांस्कृतिक ओळख आहे. मागील जनगणनेत आदिवासींची नोंद हिंदू म्हणून केल्यामुळे आदिवासींच्या अस्तित्वावर व विकासावर गंभीर परिणाम झाला. भारताच्या सर्वोच्च न्यायालयानेही आदिवासी हिंदू नाहीत असे स्पष्ट केले आहे. धर्माच्या आधारावर नोंद करून आदिवासींच्या स्वतंत्र ओळखीवर गदा आणली जात आहे. संघटनांची मागणी: जातीनिहाय जनगणनेत आदिवासी असा स्वतंत्र कॉलम ठेवावा आणि फक्त आदिवासी म्हणून नोंद करावी, अन्यथा आदिवासी संघटना जनगणनेचा बहिष्कार करतील, असा इशारा संघटनांनी दिला आहे. सुशीलकुमार पावरा यांचा इशारा: आमच्या ओळखीवर धर्माचे लेबल लावून आमचा इतिहास, हक्क व अस्तित्व पुसण्याचा डाव आम्ही यशस्वी होऊ देणार नाही, असे सुशीलकुमार पावरा यांनी ठामपणे सांगितले.
आम्ही होणाऱ्या जातीनिहाय जनगणनेत आमच्या आदिवासींची जनगणना ही फक्त आदिवासी म्हणूनच व्हावी, अशी मागणी आम्ही भारताचे महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू, भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर्स व भारत आदिवासी संविधान सेनेतर्फे निवेदनाद्वारे केलेली आहे. कारण की आदिवासींची संस्कृती ही वेगळी आहे. आदिवासी हा निसर्गपूजक आहे. आदिवासी हा कोणत्याही धर्माशी संबंधित नाही किंवा आदिवासींची संस्कृती ही कोणत्याही धर्माशी मिळती जुळती नाही. आदिवासींच्या चालीरीती, रीतिरिवाज, परंपरा, जन्म, मृत्यू व लग्नाच्या ज्या विधी आहेत, एकंदरीत आदिवासींची जीवनपद्धती ही भिन्न आहे. म्हणजेच आमच्या आदिवासींची ओळख ही स्वतंत्र आहे. सन 1947पासून, भारत स्वातंत्र्य झाल्यापासून जवळजवळ 100 ते 120 वर्षापासून आमच्या जे पूर्वज होते, आदिवासींचे पूर्वज, त्यांच्या भोळेपणाचा आणि अज्ञानाचा फायदा घेऊन काही धर्मवादी लोकांनी काही आमच्या आदिवासींना हिंदू बनवलं, मुस्लिम बनवलं, ख्रिश्चन बनवलं आणि तेव्हापासून मागील जनगणनेमध्ये आमच्या आदिवासींची नोंद ही हिंदू म्हणून होत होती.
हे हिंदू अशी जनगणनामध्ये नोंद होणं आमच्या आदिवासी अस्तित्वाला धोकादायक आहे. म्हणून आम्ही आदिवासी हे हिंदू नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे. म्हणून येणाऱ्या आगामी जातीनिहाय जनगणनेमध्ये आमच्या आदिवासींसाठी सरकारने स्वतंत्र कॉलम ठेवावा, ज्यामध्ये आदिवासी म्हणूनच नोंद करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही या जनगणनेला आमच्या आदिवासी संघटनांतर्फे जाहीर बहिष्कार टाकणार आहोत. म्हणून आमची नोंदणी ही फक्त आदिवासी म्हणूनच व्हावी अशी आमची सरकारकडे मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी, जय संविधान.
जोहार, जय आदिवासी, जय भील प्रदेश. आज आम्ही भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर्स या संघटनेमार्फत माननीय महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू व माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांना जे जातीय निहाय जनगणनेचे जो सर्वे सुरू होणार आहे त्या संदर्भातील आम्ही तहसीलदार साहेब मार्फत यांना निवेदन पाठवले आहे. कारण आदिवासी हा कुठल्याही धर्मात येत नाही. आदिवासी हा स्वतंत्र एक निसर्गपूजक, वाघदेव, नीलीचारी, गावदेव हे सर्व आपल्या संस्कृतीप्रमाणे पूजाविधी करतो. म्हणून आदिवासींना कुठल्याही धर्मात नोंद करू नये, कारण आदिवासींना स्वतंत्र प्रकृतीने दिलेले तेच स्वतंत्र धर्मकोड देण्यात यावा. कारण आमची रीतिरिवाज आम्ही कुठल्याही संस्कृतीचा वापर करत नाही. आमची स्वतःची संस्कृती लग्नामध्ये, किर्यामध्ये असं वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही साजरी करतो. म्हणून महामहिमांना आम्हाला विनंती आहे, आम्हाला हे कुठल्याही धर्मात घेऊ नये व नोंद करू नये. आम्हाला स्वतंत्र धर्मकोड पाहिजे, हीच आमची मागणी आहे. जोहार, जय आदिवासी, जय बिरसा, जय भील प्रदेश.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.